नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल झाऱ्याचा वापर न करता गोड बुंदी घरच्या घरी कशी बनवायची, तर अगदी सोप्या पद्धतीने कमी मेहनतीत कमी वेळेत कशी बनवायची, तर तेच आज मी तुम्हाला आपल्या अगदी म्हणजे घरच्या घरी कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी गोड बुंदी ही रेसिपी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. दिवाळीसाठी शुगर कोटेड मऊ व सुगंधी बुंदी, ज्यामध्ये झाऱ्याचा वापर न करता अगदी सोपी व पटकन होणारी ही गोड बुंदी आज आपण बनवणार आहोत. तर या रेसिपीमध्ये पीठ तयार कसे करायचे बुंदीसाठी, तर झाऱ्याशिवाय बुंदी तळण्याची एक खास पद्धत मी तुमच्याशी सांगणार आहे. तर शुद्ध साखरेचा पाक बनवण्याची एक सिक्रेट पद्धत सांगणार आहे. चव आणि टेक्स्चर मध्ये बदल न व्हावा यासाठी मी खास एक टिप सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघितला तर काही खास ट्रिक्स मिस होऊ शकतात, त्यामुळे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. चला तर मग गोड बुंदी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर बघा, इथं एक आपल्याला पात्र घ्यायचं आहे. इथं एक मी भाजी पात्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप बेसन घ्यायचं आहे. आता हे बेसन मी घरच्याच डाळीचं घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, अगदी खायचा सोडा घालायचा आहे 1 चिमूट, आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता इथं तुम्हाला जर थोडासा येलो कलर जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा ॲड करू शकतात. इथं मी अगदी 1 चिमूट थोडासा लेमन कलर घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये या पिठामध्ये कसलीच पिठाची गोटुळी राहिली ना पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला विस्करच्या साहाय्यानेच हे पीठ आपल्याला चांगलं तयार करून घ्यायचं आहे. आता पिठाची इथं कन्सिस्टन्सी पाहू शकतात, पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नको आहे, जास्त पातळ पण नको आहे. तर बघा, इथं मी 1 कप पिठासाठी 1 कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं फक्त पोहे खायच्या चमच्याने 2 चमचेच पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता इथं आपल्याला कलरची बुंदी बनवायची आहे, त्याच्यासाठी बघा इथं मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत आणि 2 वाट्यांमध्ये आपल्याला 2-2 चमचे भाजीचा जो चमचा आहे तर त्या चमच्याने 2-2 चमचे आपल्याला हे पिठाचं जे म्हणजे बुंदीचं जे बॅटर आहे तर ते 2-2 चमचे 2 वाट्यांमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता इथं बघा 2 वाट्यांमध्ये मी हे बॅटर थोडं थोडं काढून घेतलेलं आहे आणि एका वाटीमध्ये मी हिरवा कलर थोडासा घालणार आहे आणि एका वाटीमध्ये रेड कलर थोडासा घालणार आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, पिवळ्या कलरची, हिरव्या कलरची आणि लाल कलरची अशी कलरफुल अशी आपल्याला रसरशीत अशी मऊसूत अगदी बुंदी बनवायची आहे. त्याच्यासाठी बघा इथं मी लाल कलर वाटीमध्ये थोडासा टाकलेला आहे, तो चांगला विस्करच्या साह्याने मिक्स करून घ्यायचा. नंतर आपल्याला विस्कर चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि नंतर हिरवा कलर टाकलेला आहे तर ते सुद्धा बॅटर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला बघा 3 कलरचंही बुंदीचं आपलं बॅटर पूर्ण तयार झालेलं आहे. आता आज इथं बघा मी बुंदीच्या झाऱ्याचा वापर न करता अगदी घरामध्ये अवेलेबल असले म्हणजे आपली जी म्हणजे घरामध्ये जी आपली खिसणी असते तर ही कोणाकडेही अवेलेबल असते, तर आपल्याला त्या खिसणीनेच मी तुम्हाला बुंदी आज बनवून दाखवणार आहे. तर सुरुवातीला बघा इथं आपल्याला तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अगदी आपल्याला 2 थेंब टाकायचे पिठाचं म्हणजे बॅटर थोडंसं घालायचं, तर 2च थेंब टाकले, त्याची बघा काय गोल गरगरीत अशी गोल गोल बुंदी तळून वरती आलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, तेल गरम चांगलं झालं की गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी मध्यम ठेवायची आहे. नंतर याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, कढईच्या अगदी 4 ते 5 इंचवरच आपल्याला काय करायचे आहे, खिसणी धरायची आहे. आणि खिसणीत जे आपण बटाटे खिसतो की नाही तर मोठे छिद्र असतात, तर त्याच छिद्राने काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला हे बुंदीचं बॅटर जे आहे मिश्रण तर ते थोडं थोडं आपल्याला कपाने किंवा एखाद्या चमच्याने सोडायचं आहे. वरतून अगदी आपल्याला हळूवार ओतायचं आहे आणि आपल्याला खिसणी अजिबात हलवायची नाही, एका जागेवर स्थिर अशी धरायची आहे. तर पटपट ती बुंदी अशी तळून बघा मस्त अशी गोल टम्म फुगते, काय मस्त सुरेख असा रंग आलेला आहे इथं बुंदीला आणि काय गोल गोल अशी बुंदी इथं तळून आपली झालेली आहे. आता ही बुंदी आपल्याला चांगली अशी खमंग अशी म्हणजे कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. आता मी सुरुवातीला इथं पिवळ्या कलरची बुंदी तळून घेत आहे म्हणजे बनवून घेत आहे. अगदी झाऱ्याचा वापर न करता तुम्ही घरच्या घरी अगदी सहज तुम्ही ही जर तुम्ही पहिल्यांदा जरी तुम्ही ही बुंदी बनवायला जर घेतली ना तर तुम्ही फक्त सुरुवातीला काय करायचं, जास्त पीठ खालवायचं नाही, अगदी 1 कप बेसनाची तुम्ही बुंदी करून पाहू शकतात. जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवायला घेतली ना तरी सुद्धा तुम्ही परफेक्ट अशी रसरशीत मुरलेली बुंदी तुम्ही घरच्या घरी जशी हलवाई स्टाईल म्हणजे बनवतात ना अगदी तशीच तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. आता सेम त्याच पद्धतीने बघा मी दुसरी बॅच सुद्धा बुंदीची म्हणजे इथं तळून घेत आहे. आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, खिसणीमध्ये बॅटर सोडलं की खिसणी अजिबात हलवायची नाही. आणि मस्त इथं बघा आपली पिवळ्या कलरची सर्व बघा बुंदी इथं तळून झालेली आहे, सुरेख अशी झालेली आहे. कलर पण मी थोडासा घातलेला होता आणि काय गोल गोल अशी बुंदी इथं तयार झालेली आहे. आता आपल्याला इथं बनवायची आहे कलरची बुंदी. आता आपण पिवळ्या कलरची बनवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला हिरवा कलर आणि लाल कलरची थोडी थोडी आपल्याला बनवून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला अशी बुंदी बनवून घ्यायची आहे. कशी पिवळ्या कलरमध्ये जर तुम्हाला रंगीबेरंगी जर बुंदी नसेल ना बनवायची तर तुम्ही फक्त पिवळ्या कलरची जरी बनवली ना तरी सुद्धा खूप सुरेख अशी दिसते आणि छान होते. मी अगदी थोडी थोडी बघा हिरवा आणि लाल कलरची थोडी थोडीच बनवून घेणार आहे. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही सर्व बुंदी अशी बनवून घ्यायची आहे. आहे की नाही मैत्रिणींनो सोपी रेसिपी? मग आता इथपर्यंत तुम्ही रेसिपी पाहतच आला असाल तर मग पटकन एक लाईक करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आणि झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आहे तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा. आता इथं बघा हिरव्या कलरची सुद्धा बुंदी आपली बनवून झालेली आहे. आता इथं आपल्याला लाल कलरची तळून घ्यायची आहे, म्हणजे बुंदी बनवून घ्यायची आहे. बघा काय मस्त अशी गोल अशी टम्म फुगलेली गोल गरगरीत अशी इथं बुंदी तेलामध्ये पडली की अशी टम्म फुगत आहे. आता हे आपण खिसणीच्या साहाय्याने करत आहोत. तर जर तुम्हाला मोतीचूर लाडू जर बनवायचे असेल तर म्हणजे मोतीचूर बुंदी जी असते लाडू बनवण्यासाठी तर तो झाऱ्या एकदम असा झिरो साईज म्हणजे 1 नंबर किंवा 0 नंबरचाच असतो. आता जर तुमच्याकडे याच्यापेक्षा जर खिसणी छोटी असेल ना, छोटे छोटे छिद्र असतील ना, तर त्याने सुद्धा तुम्ही ह्या बुंदीपेक्षा छोटी छोटी बुंदी बनवून घेऊ शकतात. आता ही माझ्याकडे मोठी खिसणी होती तर मी त्यानेच ही बुंदी बनवलेली आहे. त्याने थोडीशी मोठी दिसत आहे पण काही हरकत नाही, खूप सुरेख अशी इथं बुंदी झालेली आहे. एवढी काही जास्त मोठी पण नाही वाटत, बुंदी अशीच असते. आणि जर तुम्हाला मग मोतीचूर लाडू बनवण्यासाठी जर पाहिजे असेल तर मग तुम्ही याच्यापेक्षा छोटा झाऱ्या किंवा जर छोटी खिसणी असेल ना छोट्या छिद्राची तर तुम्ही त्याने सुद्धा बनवू शकतात. तर इथं आपली बघा पूर्ण अशी बुंदी इथं आपली बनवून झालेली आहे. काय सुरेख असा रंग दिसत आहे, रंगीबेरंगी. इथं बघा काय गोल अशी गोल गोल आणि टम्म अशी फुगलेली मस्त इथं बुंदी आपली तळून झालेली आहे बनवून. बघा काय सुरेख असा रंग दिसत आहे. याच्यामध्ये आपण थोडा थोडा कलर टाकलेला होता लाल आणि हिरवा, तर त्याच्यामुळे बघा 3 रंगाची बुंदी एकदम अशी सुरेख अशी दिसत आहे. बघा काय गोल गोल अशी बुंदी इथं झालेली आहे. तर आता आपल्याला ही बुंदी मुरू घालण्यासाठी, मुरवण्यासाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. आता इथं पसरट आपल्याला इथं कढई घ्यायची आहे जाडबुडाची. आता ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं की नाही, तर त्याच कपाने आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे. आता त्याच कपाने आपल्याला 0.75 कप पाणी घालायचं आहे या साखरेमध्ये. आता साखरेचा आपल्याला चांगला पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा सेम त्याच कपाने 0.75 कप आपल्याला पाणी घालायचं आहे.
आता पाणी साखरेमध्ये घातलं की चमच्याने आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आणि याचा आपल्याला काय करायचं, पाक बनवून घ्यायचा आहे. आता पाक म्हणजे आपल्याला काय एक तारी दोन तारी असा पाक अजिबात बनवून घ्यायचा नाही. तर काय करायचं, साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि साखर विरघळली की नंतर आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिट साखर विरघळल्यानंतर 3 ते 4 मिनिट परत पाक शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे पुढे जाऊन की आपल्याला कितपत पाक घट्ट हवा आहे, तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर बुंदी मुरवण्यासाठी आपला पाक परफेक्ट तयार कसा ओळखायचा, तर मी तुम्हाला सर्वात सिक्रेट एक टिप्स सांगणार आहे. तर बघा, इथं चमच्यावर आपल्याला थोडासा पाक घ्यायचा आणि थंड झाला की तो थोडासा बोटावर घ्यायचा आणि असा थोडासा चिपचिपा वाटला की समजायचं की आपला पाक हा परफेक्ट असा तयार झालेला आहे. अगदी त्याचा एक तारी पाक असा बनवून घ्यायचा नाही किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही. आणि बघा, थोडासा चिपचिपा वाटला की नंतर आपल्याला 2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद करून मी कढई खाली उतरून ठेवलेली आहे आणि पाक हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. जास्त पण थंड नाही करून घ्यायचा, अगदी थोडासा कोमटपेक्षा थोडासा जरा जास्त गरम हवा आहे आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला ही बुंदी मुरू घालायची आहे. तर इथं बघा, पाकामध्ये आता पाक बऱ्यापैकी असा कोमट आहे, थोडासा कोमटपेक्षा थोडासा जास्त गरम आहे आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला बुंदी घालायची आहे या पाकामध्ये मुरू घालण्यासाठी. आता तुम्ही पाकामध्ये बुंदी मुरू घालण्यासाठी बघा, तुम्ही जवळपास 4 ते 5 तास मुरू घालू शकतात किंवा रात्रभर जरी तुम्ही अशी पाकामध्ये ही बुंदी ठेवली ना तरी सुद्धा काही हरकत नाही. अगदी रसरशीत अशी मुरलेली बुंदी तयार होते, म्हणजे छान अशी मुरते आणि नंतर एकदम अशी सुकी सुकी होते. आता मी काय केलं बघा, पाकामध्ये ही बुंदी चांगली अशी मिक्स करून घेतली. आता जवळपास मी 3 ते 4 तास मी अशीच पाकामध्ये ठेवणार आहे, कारण मी कसं ही बुंदी ही दिवसा केलेली आहे, त्याच्यामुळे मी अशी दुपारी बनवलेली आहे, दुपारची वेळ आहे. मग नंतर कसं 3 ते 4 तास किंवा 4-5 तास जरी पाकामध्ये ठेवली तरी आरामशीर म्हणजे छान अशी मुरते, मस्त अशी खाण्यासारखी तयार होते. आता इथं बघा, पाकामध्ये बुंदी ही अशी आपण छान अशी चोपून अशी म्हणजे ठेवलेली आहे पाकामध्ये. नंतर याच्यावर झाकण ठेवायचं. 4 ते 5 तासांनी पाहूया, 4-5 तासासाठी आपल्याला ही मुरू घालायची आहे. तर आता इथं झालेले आहेत 4 ते 5 तास झालेले आहेत आणि नंतर पाहू शकतात काय इथं बुंदी आपली अगदी रसरशीत अशी इथं कलरफुल अशी बघा इथं गोड बुंदी आपली तयार झालेली आहे.
तर अगदी बघा, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशीच ही रसरशीत अशी गोड बुंदी तयार झालेली आहे. आता दिवाळी अगदी 2-3 दिवसावरच आलेली आहे. तर या दिवाळीमध्ये तुम्ही पण एकदा नक्कीच ही गोड बुंदी घरच्या घरी बनवू शकतात आणि तुमच्या घरच्यांना, तुमच्या मित्रपरिवारांना, पाहुण्यांना ही गोड बुंदी करून खाऊ घालू शकतात. तुम्ही पण खाऊ शकतात आणि दुसऱ्यांना पण खाऊ घालू शकतात. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर तुम्हाला थोडी देखील जर आवडली असेल प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. तर बाय सर्वांना.